प्रतिपंचद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसूनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. महाराजांच्या राजमुद्रेला वंदन करून माझ्या भाषणेला सुरुवात करतो. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा अशा कुटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारे किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. विजेसारखी तलवार चालवून गेला आणि धडा छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मुठभर मावळे घेऊन हजारो शैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्या इतका मी नक्कीच मोठा नाही, पण त्यांच्याबद्दल जाणून घेत असताना मला जे कळाले ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा, प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस चालवणारे आपण, स्वतःला सुशिक्षित समजणारे आपण, स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरत असतो. एकदा आलं अपयश की करतो आत्महत्या, नाहीतर जातो व्यसनाच्या आहारी. म्हणजे आपण काय आदर्श घेत आहोत महाराजांचा? राजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचं नाव दिले नाही. राजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीही पंचांग पाहिलं नाही. महाराजांना अनेक संकटे आले, पण कधीही आत्महत्याचा विचार केला नाही, कधीही व्यसनांच्या आहारी गेले नाही. मित्रांनो, त्यामुळे आज खऱ्या अर्थाने गरज आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आजचा युवक जो पशूंसारखा वागत असेल तर खरंच ही मोठी शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. आज सरकाराला निर्भया पथक नेमण्याची बाळी आली, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना इथं देखील घडू लागल्या आहेत. म्हणजे अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाहीत. माझे राजे प्रत्येक स्त्रीला मातेसमान मानत होते. माझ्या राजेच्या राज्यात स्त्रियांवर स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांचे हातपाय कलम करण्याचा आदेश होता. माझ्या राजेंच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हे तर शंभर टक्के संरक्षण होते. शेवटी जाता जाता मी चार ओळी गाऊ इच्छितो. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचा आधारू, अखंड स्थितीचा अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.